Panhala तालुक्यातील केर्ले ते नांदारीपर्यंत कॉन्क्रीट रस्त्याचं काम सुरू आहे. काही अंतराचं काम पूर्ण झालंय, मात्र कोतोली ते करंजफेण फाटा या रस्त्याचं काम रखडलंय. त्यामुळे जुन्या रस्त्यावर पडलेल्या जीवघेण्या खड्ड्यातून जीव मुठीत घेऊन वाहनं चालवावी लागतायत. रस्त्याचं काम बऱ्याच दिवसांपासून अपूर्ण अवस्थेत असल्यामुळे परिसरातील वाहनधारकांचे हाल होत आहेत. या रस्त्याचं काम कधी पूर्ण होणार असा प्रश्न नागरिक उपस्थित करतायत. केर्ले ते नांदारी दरम्यानच्या एकोणतीस किलोमीटर रस्त्याच्या कामाला शासनाकडून मंजुरी मिळाली आहे. मात्र ठेकेदार कंपनीच्या नियोजनशून्य कारभारामुळे या मार्गावरचं काम ठेकेदारानं जागोजागी अपूर्ण ठेवलंय. कोतोली ते करंजफेण फाटा दरम्यानच्या चार किलोमीटर अंतराच्या रस्त्याच्या कामाला सुरुवात करून एक वर्ष झालंय, तरीही रस्त्याचं काम जैसे थे आहे. दुसरीकडे शेलारवाडी इथं जागोजागी कटपीस रस्ता तयार करून ठेवलाय, मात्र नवीन रस्त्यामुळे निर्माण झालेल्या बाजूपट्ट्या भरण्यास संबंधित ठेकेदाराला वेळ नाही. त्यामुळे बाजूपट्ट्या खचल्या असून या बाजूपट्टीवर वाहन चालवताना वाहनधारकांना अक्षरशः तारेवरची कसरत करावी लागतेय. या मार्गावर वाहनं घसरून वारंवार अपघात होत आहेत. जुन्या रस्त्यावर जागोजागी मोठमोठे खड्डे पडले आहेत, त्यातूनच वाहनधारकांचा धोकादायक प्रवास सुरू असून ठेकेदाराला नागरिकांच्या जीवाची पर्वाच राहिली नसल्याचं चित्र आहे. त्यामुळे ठेकेदाराच्या बेपर्वा वृत्तीमुळे नागरिकांमधून संतापाची भावना व्यक्त होतीये. रस्त्याचं काम तातडीनं पूर्ण करावं, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा नागरिकांनी दिलाय.